नमस्कार मित्रांनो, पीक विम्याबाबत आज दोन महत्त्वाचे अपडेट आहे यवतमाळ, बुलढाणा आणि बीड जिल्ह्यासाठी. यवतमाळ जिल्ह्यातील खरीप हंगामातील पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पंचनाम्याविषयक तक्रारी दूर करून पात्र शेतकऱ्यांना तात्काळ विमा योजनेअंतर्गत लाभाचे वितरण करण्यात यावे, असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री यांनी दिलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, घाटंजी, पांढरकवडा तालुक्यातील पीक विमा योजनेतील तक्रारीबाबत आमदार संदीप धुर्वे यांच्या मागणीच्या अनुषंगाने आयोजित बैठकीत ते बोलत होते. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या यवतमाळ जिल्ह्यातील खरीप हंगामामध्ये ती तीन लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांनी सहभाग नोंदला होता. जुलै ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालामध्ये झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना नोंदविल्या होत्या, परंतु पीक विमा कंपनीने अशा सूचना अपात्र केल्या अशा तक्रारी होत्या. तसेच आर्णी, घाटंजी आणि पांढरकवडा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना अपात्र करून अल्प प्रमाणात रक्कम वाटप केल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या बैठकीस पीक विमा कंपनीला चांगलंच धारेवर धरण्यात आलं होतं. यवतमाळ जिल्ह्यातील सर्वदूर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी नुकसान झालेले असल्याने शेतकऱ्यांना पंचनामाविषयक तक्रारी दूर करून पात्र शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा योजनेअंतर्गत सहभाग त्वरित पीक विमा योजनेअंतर्गत ला त्यांच्या खात्यावरती अकाउंटवरती पीक विमा रक्कम जमा करावी. तसंच बीड जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये अग्रिम पंचवीस टक्के प्रमाणे वितरित झालेल्या पीक विम्यानंतर उर्वरित नैसर्गिक आपत्ती नुकसान व अंतरिम पीक कापणी प्रयोगानंतर सरासरी उत्पन्नात झालेली घट यातील फरक रक्कम हा पीक सं विमा संबंधित विमा कंपनीने तातडीने अदा करावा. या संदर्भात कंपनीने तयार केलेल्या अहवालाची पुनर्तपासणी करावी व तातडीने शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा त्यांच्या खात्यावरती जमा करावा. बीड जिल्ह्यासह बुलढाणा, यवतमाळ यांच्यासह विविध जिल्ह्यातील प्रलंबित पीक विम्याबाबत आज कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात बैठकीत आयोजित करण्यात आली होती. काही ठिकाणी पीक नुकसानीबाबत माहिती विमा कंपनीस उशिरा मिळाली असल्याने कंपनीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी संबंधित नुकसानीच्या अंमलबजावणी बारकाईने पूर्ण तपासणी केली जावी. अंतरिम पीक कापणी प्रयोगानंतर द्यावयाच्या अंतरिम रक्कम निश्चित करताना सरासरी उत्पादन व अन्य निकषाचा योग्य पद्धतीने विचार व्हावा, अशा सूचना देखील या बैठकीत देण्यात आल्या. खरीप दोन हजार तेवीसमध्ये बीड जिल्ह्यातील अठरा लाख एक्कावन्न हजार अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. आत्तापर्यंत तीनशे एक्क्याण्णव कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतका पीक विमा मंजूर करण्यात आला असून यापैकी तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे वितरण पूर्ण झाले. आणखी सहासष्ट कोटी रुपये बारा लाख एवढे वितरण सुरू आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती व अंतरिम अहवाल या रकमेची आणखी वाढ होणार आहे. पीक विम्यापासून कोणीही वंचित राहू नये, पुन्हा त्यांचं सर्वेक्षण करावं असंही या बैठकीत करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली व बुलढाणा तालुक्यातील पीक विमा शेतकऱ्यांनी काढला होता. शेतकऱ्यांचे फेर सर्वेक्षण करून पीक विम्याचे दावे निकाली काढावेत व महिन्याभरात पीक विमा रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करावी. चिखली व बुलढाणा तालुक्यातील पीक विम्याबाबत आमदार श्वेता महाले यांच्या मागणीच्या अनुषंगाने कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत याच्यावरती विषय निघाला होता. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील एकोणऐंशी हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. त्यापैकी अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याण्णव शेतकरी तक्रारी केल्या होत्या. त्यापैकी केवळ दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर तक्रारी ग्राह्य धरण्यात आल्या होत्या. त्यामुळे सव्वीसशे पंधरा शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. बुलढाणा तालुक्यातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार चार शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. त्यापैकी चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशी शेतकरी तक्रारी दाखल होत्या. त्यातील केवळ एक हजार सहाशे तक्रारी ग्राह्य धरण्यात आल्या होत्या आणि दोन लाख एकोणतीस हजार चौऱ्याहत्तर शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते आणि त्यांच्याही या पीक विमा त्यांच्या खात्यावरील जमा करावा असे निर्देश आता या बैठकीत देण्यात आलेले आहे. केवळ पाच टक्के शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आले होते. पंच्याण्णव शेतकऱ्यावर अन्याय झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्याने कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांकडून सॅटेलाईट इमेज उपलब्ध करून कारण दावे निकाली काढावीत, त्यासाठी कृषी आयुक्त आणि जिल्हा कृषी प्रशासनाने आवश्यक ती मदत करावी. महिन्याभरात दावे निकाली करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा करावी असे निर्देश या बैठकीत देण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमापासून कोणीही वंचित राहणार नाही याची दक्षता या बैठकीत घेण्यात आलेली आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावरती हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जातोय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं जे तक्रारी होत्या त्या दाखल करावा, आणखी दाखल करा, म्हणजे तुम्हाला पीक विमाचा मार्ग मोकळा होईल, तुमच्या त तक्रारीची दखल घेतल्या जाईल. हाच एकमेव पर्याय तुमच्यामुळे समोर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी न घाबरता न डोलता कंपन्यांची कंपन्याकडे आपले पिकाचा पंचनामा तक्रार करावी असं आवाहन या बैठकीत करण्यात आलेलं आहे. पीक विम्यापासून महाराष्ट्रातील कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही.
एवढेच नाही तर ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या होत्या त्यांचं बहात्तर तासाच्या आत त्यांनी तक्रारी दाखल केल्या होत्या पीक विम्यासाठी, त्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं अशा शेतकऱ्यांच्या तातडीने प्रश्न मार्गी लावावे, त्यांचा पीक विम्याचा मार्ग मोकळा करावा. पीक विम्यापासून कोणीही वंचित राहणार नाही. आणि जे शेतकरी आता खरीप दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस, पावसाचा खंड, एकवीस दिवसाचा खंड या सगळ्या आणि मध्यम स्वरूपाची मोसम आणि कापणीनंतरचा अहवाल या सगळ्यांमधील तफावत दूर करून पीक विमा कंपनीने त्यांच्या प्रत्येक ज्या महाराष्ट्रामधील आठ कंपन्या या पीक विम्याच्या संदर्भात आहे ती भारतीय कृषी महामंडळ योजना या बँकेकडनं सर्व शेतकऱ्यांना आता सूचित करण्यात येते आहे की तुमची बहात्तर तासाच्या आत तुमच्या पिकाचं नुकसान जर झालेलं असेल तर तुम्ही ई पीक पाहणी करून तुमचे जे कंपनी त्यांच्याकडे तक्रार दाखल करावी, असं आवाहन या बैठकीत करण्यात आलं आणि कंपनीचे कानही या बैठकीत टोचण्यात आले. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही त्यामुळे बुलढाणा, यवतमाळ आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग आजच्या बैठकीत मोकळा झालेला आहे. उर्वरित मात्र हिंगोली असेल, परभणी असेल, अमरावती असेल, सातारा, कोल्हापूर, जळगाव, आज आपण टाकलेल्या जळगावचाही पीक विम्याचा मार्ग मोकळा झाला. नागपूरचाही पे पहिलेच पीक विम्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता उर्वरित जे शेतकरी आहे जिल्ह्यातील, इतर जिल्ह्यातील शेतकरी, त्यांचाही आता या बैठकीमुळे पीक विम्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.